आपण पाहत आहेत pratham news channel.
मंत्री साहेब, काय सांगाल की कशा प्रकारे हे असणार आहे, किती ह्याचं बजेट आहे आणि कधीपर्यंत साधारण याचं उद्घाटन होईल?
नाही, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की डोंबिवली शहर आणि डोंबिवली शहराची असणारी ओळख ही या भागांमध्ये येणाऱ्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. सांस्कृतिक राजधानी म्हणून डोंबिवली शहराला ओळखलं जातं. साहित्य असेल, कला असेल, संगीत असेल, क्रीडा असेल किंवा उद्योग असेल, अशा विविध क्षेत्रांमध्ये डोंबिवली शहरातनी आणि डोंबिवली शहरातील असंख्य इथल्या असणाऱ्या नागरिकांनी आणि विशेष करून युवकांनी नाव हे डोंबिवली शहराचं साता समुद्रापर्यंत नेण्याचं काम केलं आहे. एक सांस्कृतिक नगरी म्हणून या शहराला जेव्हा ची ओळख आहे तर खऱ्या अर्थाने त्याचं रूप जे आहे ते रूप प्रवेशद्वारावरती असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि डोंबिवली स्टेशन आणि त्याचा परिसर जर या दृष्टिकोनातून आपल्याला त्या करता आला तर नक्की त्याचा फायदा होईल. आणि म्हणून इथल्या असणाऱ्या रेल्वे स्टेशनवरती प्रत्येक क्षेत्रातील ज्यांना आयडॉल समजता येऊ शकतं अशा प्रत्येकाला त्यामध्ये तिथे स्थान देण्याचं काम केलं गेलेलं आहे. आणि एक चांगलं डिझायनिंग करून इथे असणारी 8 जी प्रवेशद्वारं आहेत त्या प्रवेशद्वाराला त्या त्या पद्धतीने डिझाईन करण्याचं काम हे केलं गेलेलं आहे. आणि यासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा आणि त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमचे मंत्रिमंडळातील सर्व सहकारी राज्य शासनाच्या माध्यमातून 8 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी या संपूर्ण कामाला उपलब्ध झालेला आहे. या कामांमध्ये लाईटिंग्स, त्याचबरोबर सुशोभीकरण आणि पश्चिमेचा भाग जो आहे त्या ठिकाणी काँक्रिटीकरण असा अनेक गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या 4 ते 5 महिन्यामध्ये हे काम हे उभं राहील. या दृष्टिकोनातून इथले असणारे डोंबिवलीतील सर्वजण की ज्यांचं यामध्ये योगदान आहे, प्रभुणेसारखे कन्स्ट्रक्शन करणारी मंडळी हे स्वतः यामध्ये लक्ष घालत आहेत, त्यांच्याबरोबर जी कला क्षेत्रांमध्ये काम करणारे असे अनेक जण हे सुद्धा यामध्ये लक्ष घालत आहेत. प्रत्येकाने असं ठरवलं आहे की ही जबाबदारी आपली आहे, हे शहर सुंदर दिसलं पाहिजे ही जबाबदारी आपली आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण काम करत आहे आणि त्यामुळे या एक वेगळ्या पद्धतीने हे काम उभं राहिलं आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आम्ही सर्वजण यामध्ये जातीने लक्ष घालतो आहे आणि नक्की खात्री आहे की हे लवकरात लवकर काम पूर्ण होईल.
आमच्या pratham news चॅनलला पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.